हाय, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा खास आणि एकदम मला पाहण्यासारखा आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. मला व्हिडिओ बनवायला टाईम भेटणार झाले, कारण मी डान्स शिकायला गेलते लावणी, तर माझी लावणी परफेक्ट झालेली आहे. तर इथून पुढे मी स्वतःचे कार्यक्रम पण करणार आहे. बुकिंग कुणाला जर म्हणजे माझा डान्स आवडला तर नक्कीच तुम्ही म्हणजे प्रयत्न करा कॉन्टॅक्ट करायचं. पण आणखीन मला परफेक्ट व्हायचं आहे, त्यामुळं मी आताच नाही सांगणार की कधी बुकिंग करणार आहे, मी सांगन वेळ आल्यानंतर. पण आता आम्ही आलतो शूटला, तर तुम्हाला आधी बॅकग्राऊंड दाखवते शूटचं काय आहे ते. आणि शूटवाले माणसं ना माझ्या ब्लॉगमध्ये येणार नाही, ते बसले तिकडं लांब तिकडं झाडाखाली आंब्याखाली आराम करीत, ऊन पडले त्यामुळं. तर हे बघा, इथं मस्तपैकी असा डाळिंबाचा बाग आहे, कांदे आहेत लावलेले, खूप छान असं म्हणजे बागायती शेती आहे बागायतदाराची. तिथं आम्ही शूटला आलो. तर शूटवर एवढी मज्जा येते ना, एवढं भारी वाटतंय की लईच. एका ताईने मला राणी खरातनी कमेंट केली की ताई हे करू नको, मी स्टेजवरती डान्स केलता. तर त्या ताईचा गैरसमज दूर करण्यासाठी मी हा त्यांच्यासाठी दोन शब्द बोलते. पहिल्या पहिल्या आधी सांगा की हे बॅकग्राऊंड कसं वाटतंय तुम्हाला, दाखवते. हे बघा, तिथं शूट झालंय, इथं शूट झालंय. तर हे आपलं चॅनल नाही, ते सिरीज येणार आहे दुसऱ्याच्या चॅनलवर. तर त्या चॅनलचं नाव आहे गावाकडची माणसं, त्या चॅनलला येणार आहे, तर नक्कीच बघा. आणि आपण फक्त काम करायला आलेलो आहे सिरीजमध्ये. ब्राईटनेस का वाढत नाही आहे मोबाईलचं? आता वाढलं. तर मित्रांनो, कसं आहे ताई, मला कार्यक्रमाला बोलवलं होतं, म्हणजे असे जसं की आपण स्टेजवर डान्स करतो त्या पद्धतीत कार्यक्रमाला बोलवलं होतं, ते मी रील सोडली होती. पण तुमच्या एका कमेंटमुळे तो व्हिडिओ मी डिलीट करून टाकला, कारण तुम्हाला कदाचित ते आवडलं नसतं. पण कार्यक्रम करायला गेलते. हे बघा, कला कुठलीच वाईट नाही, कला शून्य वाईट आहे. कला हे जीवन आहे, कला हे सर्वस्व आहे माझ्यासाठी. तुमच्यासाठी काय आहे मला माहीत नाही. तुम्ही प्लीज चुकीचे विचार करू नका. चोरी आणि शिंदळकी केली तर बाकी काही करून पोट भरलं तरी ह्या गोष्टी चांगल्या आहेत माझ्या नजरामध्ये. तुमचा दृष्टिकोन बघण्याचा कसा आहे ते मला माहीत नाही, पण तुम्हाला एक गोष्ट सांगायला लागली, ठीक आहे. तर तुम्ही असा काही विचार करू नका. मी आले वेबसिरीजच्या शूटला आणि एका कार्यक्रमाला पण गेले होते मी बीडमध्ये. तर तिथे एक कार्यक्रम केला मी, आपल्याला पैसे देऊन बोलावलं होतं त्यामुळे आपण गेलो होतो.
कारण आपल्याला जर कोणी इन्व्हाइट केलं आहे, पण मी नाही का जास्त त्याच्यावरती रील्स बनवले नाहीत आणि ब्लॉग पण बनवला नाही, कारण लोकांचा दृष्टिकोन चुकीचा आहे बघण्याचा, त्यामुळं मी नाही केला. पण जर असे कार्यक्रम मला भेटत राहिले तर मी काम करत राहणार. आणि मी प्लस डान्स क्लास पण लावलेले आहेत आणि शिकते पण लावणीचे तोडे वगैरे मस्त, कारण मला त्याची आवड आहे त्या क्षेत्राची, त्यामुळे मी शिकायला लागले. आता कोणाला काय आवडतंय ते त्याच्यावर त्याच्यावर डिपेंड करते. आपलं शिक्षण पण झालं नाही, काहीतरी कला दाखवून काहीतरी हे करून आपल्याला पोट भरायचं आहे, आपल्या लेकरांना जीवनात यशस्वी करायचे आणि आपलं पण करिअर करायचे. आता मी नोकरी तर नोकरी करू शकते, पण चांगली सरकारी नोकरी करू शकत नाही. आपल्याकडं शेती, घरदार काहीच नाही आहे सध्या. आपण शून्यातून सुरुवात करायलोत, म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करणार आहोत. त्यामुळं मी म्हणजे कलेला कुठल्याच लाजार नाही. दोन धंदे सोडून चोरीन शिंदळकी सोडली तर सगळं काही चांगलं आहे ह्या जगामध्ये, सगळं नॅचरल आहे. राणीताई, एवढा विचार करा तुम्ही, वाईट वाटून घेऊ नका माझ्या शब्दाचं. हे दोन शब्द तुमच्यासाठी बोलले मी. तुम्हाला डान्स वगैरे वाईट वाटत असेल, पण ते वाईट नाही आहे. एक कलाकार, ते गाणं आहे बघा, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, तशी पोटासाठी करतात माणसं. आणि आज लाखो करोडो लोक आज यूट्यूबर आहेत, इन्स्टा स्टार आहेत, सेलिब्रिटी आहेत, पैसा कमवतात, चांगलं इन्कम आहे त्यांना, का त्यांच्या कलेमुळं आहे. त्यामुळं कला दुनियामध्ये सगळे, ज्याच्या अंगात कला आहे तो कधीच उपाशी मरला नाही. आणि ज्याच्या अंगात कला आहे तो एकदम पुढं गेला आहे. बंगला, गाडी काय, घर काय, दार काय, सगळं घेऊन आज पुढे कलाकार. त्यामुळं कलेला कधी नावं ठेवू नका तुम्ही, कलेला जपा. तुमच्या अंगात काय कला आहे ते सादर करायला शिका. लोकांचा अजिबात विचार करू नका, कारण जग हसायला येते, पोसायला कोणी येत नाही. आपल्या वाईट वेळेस कोणीच आपल्याला पडत नाही. त्यामुळं सांगते, दुनियाचा कधी विचार करू नका. तर चला दुसऱ्या एक मुद्द्यावर येऊ. सहेली प्रोडक्शन, त्या बाईबद्दल मला थोडं बोलायचं आहे. त्या बाईनं मला ट्रोल करून व्हिडिओ टाकलेत माझ्याबद्दल की ही पोरगी इथं जाती तिथं जाती शूटला. बघा, ह्या बाईला एवढे उचापत्या करायची काय गरज आहे? हिच्या घरात काय चाललंय ते आम्ही बघतोत का? आणि हिच्या एवढा गांडीत दम असताना तर हिनं आमचे व्हिडिओ टाकले नसते, स्वतःचे टाकले असते. अगं तुझ्यात दम नाही म्हणून तू दुसऱ्याचं घेतीस, कॉपी करतीस आणि यूट्यूबला सांगून देतीस आणि स्वतःला शहाणं समजायचं बघतीस. पण तू किती शहाणीस ना ते तुला सध्या माहीत नसणार, एवढं विचार कर. आणि तुला शेवटचं आणि लास्टचं सांगते, माझ्याबद्दल जर व्हिडिओ टाकला ना तर तुझ्याबद्दल रोज व्हिडिओ एक टाकल मी, दुसरा कंटेनच काही ठेवणार नाही आहे. तुला किती मला बदनाम, मला 10 लोकांनी तो व्हिडिओ शेअर केला आहे तुझा, तो जो तू टाकतीस तू, तुला काय करायचं आहे बाई? मी कुठं शूटला जाऊ, मी कुठं डान्स करू, मी कुठं लावणी नाचू, मी कुठं मला कोणी भांडू तांडू काही करू, माझ्यासोबत जे घडतंय ना ते मी दाखवते. तुला बघू वाटलं बघ, नाही ते विषय सोडून दे. मला ट्रोल करायची तुझी काय गरज आहे? दुनियाला कर पण मला करू नको. मी गरीब आहे, परिस्थितीनं काहीतरी पोटासाठी करून खाते, चांगले विचार करते माझे, तुझ्यासारखे घाण विचार नाही आहेत. तुझं असतील तुझ्या घरची मोठी, त्यासाठी तुला काही करण्याची गरज लागत नाही. पण मला भांडून तंडून दोन शिव्या खाऊन कलेमध्ये राहायचे, मला जपायची कला आणि ह्या क्षेत्रामध्ये मी उतरले तर मला यशस्वी व्हायचे त्याच्यामध्ये. आणि माझ्यामध्ये जिद्द आहे, मी एखादी गोष्ट जर धरली तर शेवट कडेला काढत असते ती, तर मला तसं करून दाखवायचे.
त्यामुळं तू प्लीज मला ट्रोल नको करू. आणि तू कितीतरी लोकांचे व्हिडिओ असे बनवितीस आणि टाकतीस. बघा मित्रांनो, सहेली प्रोडक्शन चॅनल, कितीतरी लोकांचे तिने व्हिडिओ बनवले, लोकांना ट्रोल करू करू व्हिडिओ बनवती. तिचा तर एक बी कंटेंट नाही ओरिजिनल. तर चला, मी माझ्या लोकेशनपासून लांब आलेले आहे. इथलं बॅकग्राऊंड खूप छान आहे, वातावरण पण खूप छान आहे आणि आपलं शूट चालू आहे इथं, काय म्हणते, पुण्यामध्येच चालू आहे. ह्या गावाचं नाव काहीतरी वेगळंच आहे. शेतात आलो होतो आम्ही आराम करायला. तर तब्येत पण बरी नव्हती 2-3 दिवस, त्यामुळे व्हिडिओ पण काढले नाही. आणि शूटवर काम चालू आहे आणि शूट करत असताना सर ब्लॉगिंग करू देत नाही, त्यामुळं ब्लॉग नाही करू शकले मी. तर चॅनेलला कोणी नवीन असेल तर पटापटा चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच माझे रील्स पडणार आहेत लावणीचे वगैरे, कारण मी शिकायला लागले आता, सगळं परफेक्ट करणार. तुम्हाला माझा डान्स नक्कीच आवडेल आणि माझी कला नक्कीच आवडेल अपेक्षा करते तुमच्याकडून. काही चुकीच्या कमेंट करू नका. जवळजवळ मी ती एक रील सोडलेली 700 लोकांनी बघितली. तर सगळ्याचा गैरसमज दूर करण्यासाठी मी सांगते की मी कार्यक्रमाला गेले होते, मला इन्व्हाइट केलं होतं, आपल्या शिर्डी साईडला गेले होते. तिथं कार्यक्रम करून आले, खूप छान वाटलं, खूप मजा आली कार्यक्रमामध्ये. आणि आता मला असेच कार्यक्रम शूटमध्ये, काय अल्बम सॉन्गमध्ये, सिरीजमध्ये, ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मला काम करायला भेटणार आहे. तर त्यामुळे तुम्ही तसं काही विचार करू नका. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चला, भेटत राहू. Bye bye.